मित्रांनो आता मटण टाकून बराच वेळ झाला आपल्याला आणि बघा चांगली मस्त उकळी आली मित्रांनो. आणि सुक्कं मटण कढाईमध्ये टाकलेलं आहे आणि हे पण जरा याचा जरा चांगला थोडासा रसा आटू द्या. याचा आटल्यानंतर जरा सुक्कं तयार होईल व्यवस्थितपणे. तर या साईडला आपण सुक्कं पण मटण आपली भाकराला चांगली फुगायला लागली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो मित्रांनो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मला चांगले कमेंट केले, मला खूप आनंद झाला मित्रांनो, आणि असंच प्रेम तुमचा राहू द्या मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण आहे ना काळ्या मसाला काळ्या मसाल्यामधलं मटण खाणार आहे मित्रांनो. तर आपण मटण वगैरे सगळं आणलेलं आहे. तर एक काळ्या मसाल्याची मटणाची आपण एक रेसिपी बघू छोटीशी, कशी होती ती. चल चला तर मित्रांनो भेटूया, काळ्या मसाल्यातलं मटण कसं होतं ते. चला तर मित्रांनो आपलं मटण आपण चांगल्यापैकी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मटण आपलं कुकरमध्ये टाकायचं आहे. बघा मस्त स्वच्छ वगैरे धुवून घेतलं. आता आपण याला आपण आता कुकरमध्ये टाकूया आता शिजायला. आता आपण आपलं मटण कुकरमध्ये टाकलं आहे शिजायला. आता याला चांगलं मस्त हलवून घेतो, मग थोड्या वेळाने याला झाकण लावतो वरून. आता आपलं मटण टाकून झालेलं आहे आणि टाकून याला आता चांगलं पाणी पण सुटलं आहे. आता आता आपण याला झाकण लावून चांगलं मटण शिजून घेऊया. मित्रांनो बघा आता हे मिरच्या वगैरे आता आपल्याला मसाला बनवायचा आहे आणि इकडं डाळ आणि खोबरं बिबरं मसाला तयार केला आहे जरा, आणि इकडं आपलं कांदा भाजून घेतला आहे. तर आपल्याला आता मसाला तयार करायचा आहे आणि नंतर आणि इकडं या साईडला मटण शिजून घेतलं आहे कुकरमध्ये. मग आता आपण पुढची तयारी करूया. या मसाल्यासाठी असं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायला लागत आहे. आता मिरच्या वगैरे आपण भाजून घेतल्यात. हे सगळं भाजून घेऊन नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याचं वाटण करायचं, कारण की आपल्याकडं गावच्या पद्धतीसारखा पाटा नाही आहे, त्यासाठी आपल्याला मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे मित्रांनो.
हा सगळा मसाला सगळा मिक्स केला आता आपण. आता याचं चांगलं व्यवस्थित याला भाजून घेऊ आणि आता मिक्सरमध्ये आपण याला लावू. आता हिरव्या मिरच्या, खोबरं, डाळ, खसखस वगैरे सगळं याचं मिक्स केलं आहे. आता याला आपण चांगलं भाजून घेऊ, नंतर आपण याला मिक्सरमध्ये लावूया. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता हे सगळं वाटण याच्यात मिक्सरमध्ये टाकलेलं आहे आणि आपण याला आता वाटून घेऊया. आपलं मटण वगैरे मस्त व्यवस्थित शिजून झालेलं आहे आणि एकदम बरोबर व्यवस्थित शिजलं आहे मटण मित्रांनो. आता आपल्याला आणि आपला मसाला पण तयार झालेला आहे मिक्सरमध्ये वाटून. तर आपण आता भाजी करूया मित्रांनो. मसाला मिक्सरमध्ये तयार झाला आहे. हे बघा, अशा पद्धतीत काळा मसाला तयार केला जातो. जर आपल्याला काळा मसाला जर भाजी बनवायची असेल ना, तर असा हा काळा मसाला तयार करतात मित्रांनो. तर आता आपलं बघितलं आपण टोपामध्ये मस्त तेल टाकलंय आणि आता आपला मसाला आपण फ्राय करून घेऊया. एक चांगला मसाला फ्राय वगैरे चांगला शिज मसाला चांगला शिजून झाला ना मित्रांनो, मग आपण आपलं कुकरमधलं मटण आहे ना याच्यामध्ये टाकायचं आणि याला चांगली मस्त उकळी येऊस तर थांबायचं. मग चांगली तरी वगैरे झालं, मस्त काळा मसाल्यासारखी मस्त तरी येते मित्रांनो. मग असं आपण आता काळा मसाला टाकून टाकला याच्यामध्ये आणि याला आपण चांगला आता शिजून घेऊया. मसाला शिजून झालाय आणि आपण आता याच्यामध्ये मटण टाकलं आहे आता. आणि काही मटण इकडे आहे कुकरमध्ये, हे पण टाकतो आणि मटणाचं पाणी पण टाकून देतो मित्रांनो. आणि इकडे या साईडला जरा मटण काळ्या मसाल्यामध्ये जरा सुकं बनवायचं आहे, याची पण तयारी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो आता मटण टाकून बराच वेळ झाला आपल्याला आणि बघा चांगली मस्त उकळी आली मित्रांनो. आणि काळ्या मसाल्याचं तर जरा तरी पण आली मस्तपैकी. तर मित्रांनो मस्त उकळी येऊ द्या अजून एखादी अजून जरा दोन तीन मिनटं जरा चांगली उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने आपण <clears throat> याचा स्वाद घेऊया. आणि आणि या साईडला आपलं सुक्कं मटण कढाईमध्ये टाकलेलं आहे आणि हे पण जरा याचा जरा चांगला थोडासा रसा आटू द्या. याचा आटल्यानंतर जरा सुक्कं तयार होईल व्यवस्थितपणे. तर या साईडला आपण सुक्कं पण मटण टाकलेलं आहे आणि या साईडला काळा मसाल्यातलं ओलं मटण म्हणजे रस रश्याचं मटण आणि हे सुक्कं मटण. तर आपण याचा आता थोड्या वेळाने याचा आपण आता स्वाद घेणार आहे मित्रांनो. कसं झालं आहे ते सांगतो तुम्हाला आता.
मित्रांनो, आता आपली बाजरीची भाकर खायची आज आपल्या. आता आज बाजरीची भाकर बनवायला सुरुवात झाली. तर बाजरीच्या भाकरीसंग काळ्या मसाल्याचं मटण खूप सुंदर लागतं, मजा येते खायला मित्रांनो. तर आता आपण बाजरीची भाकर अशा पद्धतीत बनवतात भाकरी. बाजरीची भाकर आता बघा टाक झाली आहे, तर तव्यावर टाकतो आता. अशा पद्धतीने आपण कसं आपण गावाकडं चुलीवर आपला स्वयंपाक मस्त होतो, पण इथं कसं आपण इकडं शहरामध्ये राहतो तर आपण गावचं खाणं आपण विसरत नाही. पण कसं आहे आपण गॅस गॅसवर का होईना पण आपण या बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकर वगैरे करत राहतो मित्रांनो, आणि थोडंसं गावच्यासारखं पण तयार करतो. बाजरीच्या भाकरीला आता पलटी मारली, आता एक साईडने थोडीशी भाजून घेतली, मग तिला पलटी मारावं लागतं. मस्तपैकी आता आपली भाकर आता चांगली फुगायला लागली. तर मित्रांनो, आता आपलं मटण तयार झालं आहे. हा काळ्या मसाल्यातलं मटण आहे आणि इकडं सुकं मटण आहे आणि आपली ही बाजरीची भाकर आणि कांदा आणि लिंबू. तर मित्रांनो, आता जेवणाचा आपण स्वाद घेऊया. अशा पद्धतीचं आज आपलं काळं मटण तयार झालेलं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं आज जेवण तयार झालं आहे मित्रांनो. त्या जेवणाचा स्वाद घेतो आणि भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो, बाय बाय. असंच प्रेम राहू द्या आणि भरभरून कमेंट करा, मला लाईक करा आणि फुल वॉच करा, कारण की आपल्याला वॉच टाईम पण भेटला पाहिजे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी मित्रांनो. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, बाय बाय.